आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड सापडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. धुळे जिल्हा दौऱ्यावर आलेल्या विधानमंडळ अंदाज समितीसाठी गुलमोहर विश्रामगृहात पाच कोटी रुपये ठेवण्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. खोली क्रमांक एकशे दोन मध्ये रोकड असून त्याबाबत चौकशी करण्याची मागणी अनिल गोटे यांनी प्रशासनाकडे केली होती. या मागणीसाठी माजी आमदार गोटे यांनी खोली क्रमांक एकशे दोन बाहेर तब्बल पाच तास ठिय्या आंदोलन देखील केले. अखेरीस पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम आणि महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचनामा करण्यात आला. यावेळी खोली क्रमांक एकशे दोनचे कुलूप कटरनं तोडत अधिकाऱ्यांनी खोलीमध्ये प्रवेश केला. त्यावेळी खोलीत घेतलेल्या झडतीमध्ये तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड आढळली आहे. तब्बल सहा तासांच्या रोकड मोजणीनंतर पोलिसांनी पंचनामा करत रोकड जप्त केली आहे. दरम्यान खोलीतून रोकड मिळाल्यानं मी केलेला आरोप सिद्ध झालाय. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे भ्रष्ट चरित्र समोर आलं असल्याचं म्हणत माजी आमदार गोटे यांनी जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.